Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहीद जवान महेश नागुलवार यांना शासकीय इतमामात अंतिम संस्कार. सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्याकडून कुटुंबियांचे सांत्वन. गडचिरोली माओवाद्यांविरोधात मोठी कारवाई करताना वीरगती प्राप्त झालेले सी साठ कमांडो महेश नागुलवार यांच्यावर आज त्यांच्या गावी अनखोडा, तालुका चामोर्शी येथे शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली व कुटुंबियांचे सांत्वन केले. पोलीस पथकाने बंदुकीच्या फैरी झाडून शहीद जवानाला मानवंदना दिली. आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि इतर मान्यवरांनीही पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तत्पूर्वी आज सकाळी गडचिरोली पोलीस मुख्यालयातही शहीद महेश नागुलवार यांना पोलीस मानवंदना देण्यात आली. यावेळी अतिरिक्त पोलीस महासंचालक स्पेशल ऑपरेशन राजकुमार वटकर, जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, उपमहानिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल तसेच सीआरपीएफचे पोलीस अधीक्षक सुमित वर्मा आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. नक्षलविरोधी कारवाईत वीरमरण. भामरागड तालुक्यातील फुलनार जंगल परिसरात सी साठ जवानांनी नक्षलवादी तळ उद्ध्वस्त करण्याची मोठी कारवाई केली होती. मात्र या कारवाईदरम्यान महेश नागुलवार यांना गोळी लागली आणि उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन मुली असा आप्तपरिवार आहे.